नमस्कार, राम राम, रामकृष्ण हरी. सर्व शेतकरी बांधवांना आज मी महाराष्ट्र लातूर जिल्ह्यातून या ठिकाणी प्रेमपूर्वक असा नमस्कार, रामराम या ठिकाणी करून या ऊसाची मुलाखत घेण्याची जवळजवळ आमची ही दुसरी वेळेस आहे. आज मी उत्तम काका शितोळे महाराष्ट्रच नाही तर आंध्रा, कर्नाटक, तेलंगणा, राजस्थान अशा अनेक राज्यापर्यंत पण मी या ठिकाणी जाऊन आलो. परंतु आज जे आमचं एक मिशन आहे, विषमुक्त शेती आणि रोगमुक्त कुटुंब, या माध्यमातून आज या ठिकाणी मी पुन्हाशी आमचे लातूर जिल्ह्यातील धानोरी या गावी एक प्रगतशील असे शेतकरी, गावातील प्रतिष्ठित असं व्यक्तिमत्व आणि आपल्या IMC आयुर्वेदामधील चेअरमन या ठिकाणी आदरणीय टेकाळे सर माझ्याबरोबर आहेत. सर नमस्कार. आज त्यांचा जो अनुभव आहे, आज नाही तर आम्ही 2 वर्षापासून त्यांची सर्व घरची शेती जी आहे ही सेंद्रिय शेती केलेली आहे. आता याच ऊसाचे मुलाखती अनेक वेळा आम्ही पाठवल्या, जे की आंतरपीक ह्याच्यातून काही घेतले काय, गहू असेल, याच्यामध्ये मिरची असेल, टोमॅटो असतील, कांदा असेल, अशा अनेक वेगवेगळी आंतरपिकं या ऊसामध्ये घेऊन आज ऊसाची जर पोझिशन पाहिली तर ही ऊसाची आजची पोझिशन आहे. तर याच्या पाठीमागचं एकच कारण आहे की सेंद्रिय शेतीमध्ये जे कंटेन आहेत, जे अन्नघटक आहेत, हे तुम्हाला परिपूर्ण ज्या रासायनिकमधून मिळत नाहीत आणि रासायनिकमुळं जी जमिनीमध्ये कडकपणा यायला लागलेला आहे, जी आज ॲव्हरेज कमी यायला लागलेली आहे पिकांची, आणि या माध्यमातून जे सेंद्रिय शेती हे आज पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचं सुद्धा धोरण, केंद्र सरकार आणि राज्य शासनानं सुद्धा हे धोरण आता हाती घेतलेलं आहे. आणि आज प्रत्येकानं आपल्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी सेंद्रिय शेतीकडे वळणं ही काळाची गरज आहे. आणि याच माध्यमातून या ठिकाणी आमचे युवराजजी टेकाळे सर यांच्या शेतामध्ये आज मी लाईव्ह आहे आणि त्यांच्या शेतातील हा ऊस आहे. आता या ऊसाची साईज जर म्हणलं तर अक्षरशः एकदम साईज जर म्हणलं तर खूप अशी जाडी, ऊसाची जाडी, त्याचबरोबर ऊसातलं टिपरेतलं अंतर जवळजवळ एक एक इतीपेक्षा जास्त. आज 20-25 कांड्यावर असणारा हा ऊस आज जवळजवळ 12 महिने या महिन्यामध्ये या ऊसाला पूर्ण झालेले आहेत. नक्कीच याचं ॲव्हरेजसुद्धा आपण जे रासायनिक करतात याच्यापेक्षा 5-10 टन एकरी जास्त येणार आहे. हा पण 100% आत्मविश्वास त्यांना गतवर्षी सोयाबीनला त्यांच्या तूर, मूग, उडीद जी काय पिकं असतील यांना आला आणि त्या विश्वासावर त्यांनी या ठिकाणी आज IMCचे सेंद्रिय खतं हे आपल्या ह्या ऊसाला त्यांनी वापरलेले आहेत. या माध्यमातून ॲग्रो ग्रोथ बूस्टर असेल, ॲग्रो ॲक्टिवेटर असेल, पूर्ण ॲग्रो किट असेल, IMCचे खत असतील हे वापरलेलं आहे. आणि नक्कीच खर्च कमी करून हे तुमच्यासमोर आज जे उत्पन्न दिसतंय हे असं जबरदस्त असं उत्पन्न आणलेलं आहे. तर या माध्यमातून विषमुक्त शेती आणि रोगमुक्त कुटुंब या मिशनमध्ये यांनी कार्यरत करून स्वतःचं उत्पन्न तर वाढवलं, पण IMCमध्ये एक महाराष्ट्रातून आज एक नामचीन असं पद या ठिकाणी यांनी घेतलेलं आहे, जे की चेअरमन. आज हे तीन पिढीचे चेअरमन या ठिकाणी आज जवळजवळ IMCमध्ये बनलेले आहेत. तर त्यांचं या ठिकाणी मी स्वागत अभिनंदन करतो आणि त्यांनाच आपण या ठिकाणी खरंच याचा एक रिझल्ट काय आहे, अनुभव काय आहे आणि त्यांना किती समाधान आहे याच्यामध्ये, हे आपण त्यांना या ठिकाणी त्यांच्या पवित्र अशा वाणीतून या ठिकाणी ऐकूयात. सर नमस्कार. तुम्हाला काय वाटलं की एवढ्या दिवसानं समजा तुम्ही रासायनिक पण करत होतात, पण सेंद्रिय आणि रासायनिकमधला फरक काय वाटला तुम्हाला आणि तुम्ही समाधानकारक आहेत का?
नमस्कार. उत्पादनामध्ये वाढ होते. विशेष म्हणजे या शेतीसाठी आपल्याला फक्त IMCचं प्रमोटर एक खत आहे. अलोविकल पण मी या खतामध्ये मिक्स करून टाकलेलं आहे लिक्विडच्या माध्यमातून.
लिक्विडच्या माध्यमातून.
आणि ॲग्रो बूस्टर आहे, ॲक्टिव्हेटर आहे, त्यामध्ये अनेक प्रकार आहे त्याच्यामध्ये पण यूज केला. मी 1-2 वर्षापासून या शेतीकडे लक्ष दिलेलं असल्यामुळं त्याच्यामध्ये उत्पादनामध्ये वाढ झालेली आहे. वडिलाच्या काळामध्ये असं काही उत्पन्न आपल्याला कधी दिसलेलं नाही, पण आयुर्वेदिक केल्यामुळं त्याच्यामध्ये आणखी भर पडलेली आहे. हे जे जेव्हा ज्यावेळेस आपण स्वतः कराल त्यावेळेसच ह्याचं महत्त्व लक्षात येणार आहे. नुसतं ऐकून आणि बोलून होणार नाही, स्वतः कृतीमधून केल्यानंतरच कळणार आहे. यामध्ये प्रमोटर खत हे तुम्ही 2 डोस जर केले तर एकदम पिकामध्ये बदल तुम्हाला भरपूर दिसेल. त्यामध्ये अलोविकलचा डोस द्या तुम्ही खतामध्ये, परत लिक्विडच आहे पण ते खतामध्ये टाकलं तर चांगलं राहील. आणि बूस्टर आणि ॲक्टिवेटर याचा फवारणी करणं गरजेचं आहे. 2 तर फवारण्या कमीत कमी व्हायला पाहिजे. यानंतर मग आपल्या पिकाची वाढ कशी झालेली आहे, त्याची रुंदी कशी वाढलेली आहे, त्याचं वजन कसं वाढलेलं आहे हे आपल्याला लक्षात येतं. आणि विशेष म्हणजे आपण रासायनिक शेती करत करत ही जमिनीचा आपला पोत कमी होत चाललेला आहे, त्यामुळं आपल्याला जैविक शेती करणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये गव्हर्नमेंटसुद्धा यावर भर दिलेला आपल्याला दिसून येते. आपण वर्तमानपत्रामध्ये वगैरे पाहतो, यामध्ये पूर्ण माहिती ही जैविक शेती कशी करता येईल याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. यासाठी आपल्याला IMC कंपनीचे रिझल्ट पण चांगले आहेत आणि तुम्ही स्वतः एकर 2 एकर जमिनीचं जरी केलं तरी पुष्कळ झालं. त्याचा रिझल्ट बघून बाकीच्या शेतामध्ये सुद्धा तुम्ही याचं उत्पन्न घेऊ शकता. असा रिझल्ट आलेला आहे. ऊसाकडे पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येतं, प्रत्यक्ष पाहायला भेट येऊन जरी तुम्ही दिली तरी लक्षात येणार आहे. आणि स्वतः तुम्ही 1-2 एकर तर ऊसासाठी केलं पाहिजे, केल्यानंतर लक्षात येणार आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी आज सेंद्रिय शेती ही काळाची गरज आज यांच्या निघालेल्या वाणीतून या ठिकाणी लक्षात आलं. आणि IMCच्या ॲग्रो किटमधून ज्यांनी त्यांनी सांगितलं की ग्रोथ प्रमोटर म्हणून खत आहे, ॲग्रो ग्रोथ बूस्टर आहे, ॲग्रो ॲक्टिवेटर आहे, अलोविकल आहे, ज्याच्यामधून NPK नत्र तर मिळतेच, परंतु दुय्यम अन्नद्रव्य कॅल्शियम, मॅग्नेशियम, गंधक हे पण मिळतं. आणि त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्य जसं की कॅल्शियम, मॅग्नेशियम असे पोटॅश, आयरन हे असे जे काही समजा सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत हे पण आपल्याला यातून मिळतात. आणि या माध्यमातून या ठिकाणी आज हे सेंद्रिय खत वापरा. IMCचा नक्कीच काही लिक्विड आहेत, हे वापरा, सुरुवातीपासून वापरा आणि कमी खर्चामध्ये उत्पन्न भरघोस घ्या. जिथे कमी तिथे आम्ही 100% उत्पन्न वाढवून देण्याची हमी ही एक आमची एक जिम्मेदारी आहे. आणि ह्या काळ्याईची सेवा आणि तुमचं उत्पन्न वाढवून देणं, शेतकरी हा सदृढ झाला पाहिजे, अगदी उत्पन्न वाढलं पाहिजे, खर्च कमी झाला पाहिजे, हेच आमचं ध्येय आणि धोरण आहे. आणि हेच सांगूया आजच्या व्हिडिओमधून या ठिकाणी मी सांगू इच्छितो आणि या ठिकाणी आम्ही थांबतो. धन्यवाद. Good IMC.